राकेश सिंग यांच्या दोन गोलमुळे बालगोपाल तालीम मंडळानं तुल्यबळ फुलेवाडी क्रीडा मंडळावर दोन शून्य अशा गोल फरकानं विजय मिळवला. तत्पूर्वी झालेला सामना फुटबॉल शौकीनांसाठी लक्षवेधी ठरला. पाटाकडील ब संघ आणि उत्तरेश्वर प्रासादिक यांच्यातील सामना संपूर्ण वेळेत तीन तीन असा बरोबरीत सुटला. त्यामुळे टाय ब्रेकरवरचा अवलंब करण्यात आला. त्यामध्ये पाटाकडील ब संघानं पाच तीन अशा गोल फरकानं उत्तरेश्वर प्रासादिकवर विजय मिळवला. छत्रपती शाहू स्टेडियमवर या स्पर्धा सुरू आहेत. शाहू छत्रपती केएसए लीग स्पर्धेत आज सायंकाळच्या सत्रात बालगोपाल तालीम मंडळ आणि फुलेवाडी क्रीडा मंडळ या तुल्यबळ संघात सामना झाला. प्रारंभी दोन्ही संघातील आघाडीच्या फळीतील खेळाडूंनी आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडवलं. बालगोपालच्या राकेश सिंग याला सामन्याच्या पस्तीसाव्या मिनिटाला संधी मिळाल्यानं त्याने थेट मैदानी गोल नोंदवत संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. या गोलची परतफेड करण्यासाठी फुलेवाडीकडून प्रथमेश जाधव, साहिल पेंढारी, सिद्धार्थ पाटील यांनी आक्रमक चढाया केल्या, पण त्यांच्या संधी दवडल्या गेल्या. उत्तरार्धात सामन्याच्या पंच्याहत्तराव्या मिनिटाला राकेश सिंग यानं गोल नोंदवत संघाला दोन शून्य अशी भक्कम आघाडी मिळवून दिली. या जोरावरच बालगोपालनं फुलेवाडी संघावर दोन शून्य गोलनं विजय मिळवला. दुपारच्या सत्रात पाटाकडील ब आणि उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम संघात सामना झाला. सामन्याच्या सातव्या मिनिटाला पाटाकडीलच्या श्रेयस मुळीकनं गोल नोंदवत संघाला आघाडी मिळवून दिली, मात्र त्यांचा आनंद काही क्षणच टिकला. नवव्या मिनिटाला उत्तरेश्वरच्या निखिल कांबळेनं गोल नोंदवत संघाला एक एक अशा बरोबरीत आणून ठेवलं. त्यानंतर पाटाकडीलकडून रोशन रिकामे यानं एकोणीसाव्या मिनिटाला गोल नोंदवला, तर सामन्याच्या छत्तीसाव्या मिनिटाला उत्तरेश्वरकडून पुन्हा निखिल कांबळेनं गोल केला. उत्तरार्धात सामन्याच्या चोपन्नाव्या मिनिटाला सोहेब बागवान यानं गोल नोंदवला, तर सामन्याच्या ऐंशीव्या मिनिटाला वैभव देसाई यानं पाटाकडील संघासाठी गोल नोंदवत संघाला तीन तीन अशा बरोबरीत आणलं. त्यामुळे सामन्याचा निकाल टाय ब्रेकरवर घेण्यात आला. त्यामध्ये पाटाकडील ब संघानं पाच गोल तर उत्तरेश्वर संघाकडून तीन गोल करण्यात आले. या रंगतदार सामन्यात अखेर पाटाकडील ब संघाचा विजय झाला.